संभाजी आरमारच्या वतीने मोदी स्मशानभूमी येथे स्मशान सेवेकऱ्यांसोबत दिवाळीचा सण साजरा करण्यात आला.
सोलापुरातील मोदी स्मशानभूमी येथील स्मशान सेवेकऱ्यांसमवेत दिवाळी साजरी करण्याची परंपरा संभाजी आरमार संस्थेने यावर्षी देखील कायम ठेवली. या सेवेकरी कुटुंबांना दिवाळी फराळ, सुगंधी तेल, उटणे, साबण, साडी, टॉवेल, ब्लँकेट आदी साहित्य भेट देऊन फटाके फोडत दिवाळीचा आनंद साजरा करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी तळागाळातील माणसाच्या सेवेचा सन्मान केला होता. त्याच परंपरेचा वारसा संभाजी आरमार जोपासत असून शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची ओळख या घटकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
संभाजी आरमारच्या वतीनं मागील अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, स्मशानामध्ये सेवा बजावणाऱ्या स्मशान सेवेकरी कुटुंबासमेत दिवाळी साजरी करणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कष्ट करणाऱ्या प्रत्येक माणसाचा सन्मान केला होता आणि तसा सन्मान करणं छत्रपतींच्या मावळ्यांची जबाबदारी आहे. या जबाबदारीच्या भावनेतून सामाजिक कृतज्ञता म्हणून संभाजी आरमार मागील अनेक वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहे. हेतू एवढाच आहे की ही लोकं ऊन, वारा, पाऊस, कोरोनासारख्या महामारीमध्ये ज्यावेळेस आपले नातेवाईक देखील अंत्यसंस्कार करण्यासाठी धजावत नव्हते, अशा वेळेमध्ये यांनी समाजाला सेवा दिलेली आहे. या लोकांचं सेवेचे मोल कशामध्ये देखील होणार नाही आणि या लोकांनी आता शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये देखील येणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने देखील संभाजी आरमार येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अशा समाजातील तळागाळापर्यंत पोचले तरच त्यांचा उद्धार होणार आहे, याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
कार्यक्रमात कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, अनंतराव नीळ, सागर ढगे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.